शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी मित्र धनराजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, 24 ऑगस्ट रोजी आपण 100 अंडीपुंज असणारी चौकी आणलेली होती. आज त्या बॅचेसचा आठवा दिवस आहे. तर आज आपण या 8 दिवसामध्ये काय काय बॅचेसमध्ये नियोजन केलेलं आहे त्याबद्दल आढावा घेणार आहोत. तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूंनो, 24 तारखेला आपण 10 ट्रे असणारी 100 अंडीपुंजाची चौकी खरेदी केलेली होती. त्यानंतर सहाव्या फिडिंगला आपला तिसरा मोल्ट बसलेला होता. तर तिसरा मोल्ट हा उठवल्यानंतर आज आपण परत सहा फिडिंग टाकल्यानंतर सकाळची फिडिंग सहावी होती, तर त्या फिडिंगनंतर दुपारी म्हणजे आता 2 ते 3 वाजता हा मोल्ट पूर्णपणे सेट झालेला आहे. तर हा मोल्ट म्हणजे चौथा मोल्ट हा आपला सहा फिडिंगला बसलेला आहे. तर बंधूंनो, बऱ्याच नवीन शेतकऱ्यांना मोल्ट हा कधी बसतो काय याबद्दल जास्त माहिती नसते, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण या बॅचेसमध्ये नियोजन करत असताना जेव्हा चौकी आलेली होती तेव्हा आपण विटकर विजेता ही पावडर धुरळणी केलेली होती मोल्ट उठवताना. त्यानंतर तिसऱ्या फिडिंगला आपण सप्लिमेंट पावडर ही धुरळणी केलेली होती. पाचव्या फिडिंगला आपण परत विजेता सप्लिमेंट मिक्स केलेली होती आणि सहाव्या फिडिंगला तर काही नाही, परंतु मोल्ट बसल्यानंतर आपण यामध्ये चुना पावडर मारलेली होती. तिसरा मोल्ट हा उठल्यानंतर परत आपण विटकर विजेता पहिल्या दिवशी वापरली फिडिंगला, तिसऱ्या फिडिंगला सप्लिमेंट पावडर वापरली. त्यानंतर आपण दुसऱ्या वेळेस यामध्ये ए पावडर आणि बी पावडर वापरलेली होती. बऱ्याच शेतकऱ्यांना ए पावडर आणि बी पावडर वापरत नाहीत. त्या जर ए पावडरमध्ये आपण वापरली तर एमध्ये आपली ग्लासरी आणि फ्लेचरी हे दोन रोगराई कमी होते आणि बी पावडरमुळे आपले मस्कार्डिन या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. तर ए पावडर, बी पावडर आपण एक वेळेस वापरली होती आणि प्रत्येक दिवशी आपण यामध्ये जस्ट बेस्ट हे 1 लिटर पाण्यामध्ये 5 मिली औषध घेऊन आपण त्या छोट्या पंपने आपण आळ्यांवरती फवारत होतो. तर अशा पद्धतीने आपण आतापर्यंत नियोजन केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, पूर्णपणे हा मोल्ट सेट झालेला आहे. सध्या या मोल्ट म्हणजे आळ्यांना आता अशा पद्धतीने त्यांची पोझिशन आहे. तर आपण आता उद्या सकाळी यावरती चुना मारणार आहोत, कारण सध्या काही आळ्या आहेत ज्या मोल्टवरती गेलेल्या नाहीत आणखी. तर त्या आळ्या आता थोड्या टायमानंतर या मोल्टवरती जातील. तर त्यानंतर आपल्याला यावरती चुना मारायचा आहे. पूर्णपणे हा मोल्ट सेट झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, अशा पद्धतीने पूर्ण आळ्या ह्या मोल्टवरती जात आहेत. एक वेळेस मोल्ट बसला तर खूप छान असे बॅचेस निघतात, त्यामुळे मोल्ट हा व्यवस्थित सेट होणे गरजेचं आहे. तसेच सेडमधील टेम्परेचरसाठी आपण अशा पद्धतीने सगळीकडूनच सेडनेट ही आपण 1 ते 2 फुटांपर्यंत वर ठेवत होतो, ज्यामुळे हवा खेळती राहते. सेडमधील जे मॉइश्चर वगैरे आहे ते कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व तुमच्याकडे सध्याचं काय वातावरण आहे, पाऊस वगैरे आहे का नाही याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभार. पुढील व्हिडिओमध्ये आपण चौथ्या मोल्डपासून चंद्रिका पडेपर्यंत आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे त्याबद्दल पुढील व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत.